शोध दोन महान संगीतकारांचा या लेखाचं अभिवाचन मी करतोय. ही पोस्ट केतकी देशपांडे यांच्या फेसबुकवरून मला प्राप्त झाली. मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख. ऐकूया तर शोध दोन महान संगीतकारांचा. रसिक हो, भारतीय जुन्या हिंदी चित्रपटसृष्टीतले एक दिग्गज कलाकार पृथ्वीराज कपूर शकुंतला नावाच्या आपल्या एका नाटकाच्या तयारीत होते. एक दिवस एका मुलाशी त्यांची भेट झाली. त्या मुलानं त्यांना आजीजीनं कृपया मला कोणतंही काम द्या अशी विनंती केली. पृथ्वीराज कपूर यांनी त्या मुलाला विचारलं, तू काय करतोस? त्यानं उत्तर दिलं, मला उत्तम तबला वाजवता येतो, मी हार्मोनियम देखील वाजवतो, मला नृत्य देखील येतं आणि कधीकधी मी एखाद दुसरा डायलॉगही नाटकातून सादर केला आहे. त्या मुलाचं असं चुणचुणीत उत्तर ऐकून पृथ्वीराज कपूर प्रभावित झाले. त्यांनी त्या मुलाला दादरला बोलावलं. दादरमध्ये एक जागा होती जिथं नेहमी नाटकांच्या तालमी होत असत. पृथ्वीराज कपूर यांनी सांगितलेल्या ठिकाणी आणि त्यांनी सांगितलेल्या वेळेवर तो मुलगा पोहोचला. बघतो तर तिथं मोठमोठे कलाकार बसलेले. हा मुलगा थोडा घाबरला. त्याला वाटलं, इतक्या दिग्गजांसमोर मी तर काहीच नाही, माझं इथं काय निभावं लागणार, मी काहीच करू शकणार नाही. तो या विचारात असतानाच पृथ्वीराज कपूर यांनी दिलेली हाक त्याला ऐकू आली. रसिक हो, ही घटना आहे साधारण एकोणीसशे चाळीसच्या जवळपासची. पृथ्वीराज कपूरनी त्याला तबला वाजवून दाखवायला सांगितलं. योगायोगानं तिथं सरोदवादक उस्ताद अली अकबर खां पण होते. पृथ्वीराजांनी त्या मुलाला सांगितलं, चल यांना साथ कर. पोरगा धिटुकला होता. तो म्हणाला, मला थोडं सोलो वाजवू द्या, नंतर त्यांना साथ संगत करेन. पृथ्वीराजांनी त्याला अनुमती दिली आणि मग त्या मुलानं जे काही तबलावादन केलं ते ऐकून तिथं उपस्थित सगळेजण प्रभावित झाले. टाळ्या वाजतच राहिल्या. पृथ्वीराज कपूर तर भलतेच खुश झाले. त्यांनी घोषणाच करून टाकली की आजपासून हा मुलगा पृथ्वी थिएटरचा कायमस्वरूपी सदस्य असेल.
रसिकहो, या मुलाचं नाव होतं शंकर सिंह रघुवंशी. मूळ मध्य प्रदेशात राहणारा, पण कामानिमित्त हैदराबाद इथं स्थायिक झालेल्या रामसिंह रघुवंशींचा हा मुलगा शंकर. लहानपणी कुस्तीचा नाद, त्यामुळं कमावलेलं शरीर. घराशेजारच्या शिवमंदिरात पूजा कीर्तनाच्या निमित्तानं तबलावादन कानावर पडायचं त्याच्या. इथूनच तबलावादनाची आवड आणि त्याचं वाजवणं सुरू झालं. एकदा एका मैफलीत उस्ताद नसीर खां यांची नजर शंकरकडे गेली. त्यांनी तर त्याला शिष्य बनवून तबल्याचं विधिवत शिक्षणही दिलं. पुढं याबरोबरच नाटकातून देखील छोट्या मोठ्या भूमिका शंकरने केल्या आणि आता पृथ्वी थिएटरमध्ये पंच्याहत्तर रुपये महिना याप्रमाणे तबलावादनही. आणि याबरोबरच छोट्या मोठ्या भूमिका करणं देखील सुरू होतंच. आता सतारही शिकणं त्यानं सुरू केलं. हाच तो शंकर जो भारतीय चित्रपट संगीत सृष्टीतला प्रसिद्ध संगीतकार शंकर जयकिशन या जोडीतला शंकर. दिनांक सव्वीस एप्रिल ही शंकर यांची पुण्यतिथी. पृथ्वी थिएटरमध्ये असताना कार्यक्रमाच्या निमित्तानं खूप टूर झाल्या. त्यात शंकरचं मुख्य काम असायचं. नाटकाच्या वेळी हुस्नलाल भगतराम यांना असिस्टंट म्हणून तबला साथ करायची, कधीही छोट्या मोठ्या भूमिका करायच्या. गुजरातहून कामाच्या शोधात करिअर करण्यासाठी आलेल्या जयकिशन दयाभाई पांचाल आणि शंकर यांची भेट ही गुजराती डायरेक्टर चंद्रवर्धन भट्ट यांच्या ऑफिसच्या बाहेर झाली. जयकिशन पट्टीचा हार्मोनियम वादक, त्यालाही पृथ्वी थिएटरला बोलावून घेतलं. झालं, जयकिशनचाही हार्मोनियम वादक म्हणून पृथ्वी थिएटरमध्ये समावेश झाला. डायरेक्टर म्हणून नशीब आजमावतानाच पहिला सिनेमा आग निर्माणाधीन असताना राज कपूर यांनी या जोडीला नोटीस केलं आणि म्युझिक डायरेक्टर राम गांगुली यांना असिस्ट करायला सांगितलं. शंकरच्या एकूणच म्युझिक सेन्सबद्दल राज कपूर यांचा विश्वास होता. त्यामुळं पुढचा चित्रपट बरसात स्वतंत्ररित्या शंकरला संगीतकार म्हणून त्यांनी करायला सांगितला. आता जयकिशनच्या हार्मोनियम वादनावरती खुश असलेल्या शंकरनं तोही माझ्याबरोबर काम करेल असं राज कपूरजींना सांगितलं आणि संगीत सृष्टीला शास्त्रीय संगीतावर आधारित एकापेक्षा एक सरस गाणी देणाऱ्या अशा या जोडीची यशस्वी सुरुवात झाली. नुकतीच ओळख झालेली आणि तिच्या म्हणजे लता दिदींच्या आवाजानं प्रभावित झालेल्या शंकरनं बरसातमधली आठ गाणी लता दिदींकडून गाऊन घेतली, जी अक्षरशः अजरामर झाली.
बरसात. राज कपूर, नरगिस, निम्मी, लता मंगेशकर, शैलेंद्र आणि शंकर जयकिशन हे सगळंच समीकरण काळजात कायम राहील असं. सव्वीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याऐंशीला वयाच्या पासष्टाव्या वर्षी शंकर रघुवंशी यांचं निधन झालं. आज शंकर आणि जयकिशन दोघंही या जगात नाहीत, पण त्यांची गाणी चिरंजीव आहेत. शोध दोन महान संगीतकारांचा. केतकी देशपांडे यांची ही फेसबुकवरची पोस्ट मी आपल्यासाठी ध्वनिमुद्रित केली. केतकी देशपांडे यांचा फोन नंबर आत्ता तरी उपलब्ध नाही. कोणाला माहीत असल्यास त्याने आम्हाला जरूर कळवावा. हा लेख आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला मी दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण मलाही पाठवू शकता. माझा मोबाईल नंबर आहे eight three two nine seven three zero one eight six.